विवाहित महिलेने स्वतःच्या 2 वर्षाच्या चिमुकल्यास आपल्या पोटाला बांधले आणि गोदावरी नदी पात्रात उडी घेऊन आपल्या चिमुकल्यासह आत्महत्या केली आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी 7 वाजता उघडकीस आली. या दुर्दैवी घटनेत दोघा मायलेकरांचा मृत्यू झाला आहे. प्रतिभा गजानन भामरे, वय वर्ष 25, राहणार भांबरवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी असे आहे. तर 2 वर्षीय चिमुकल्याचे नाव माणिक असे आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की गंगाखेड तालुक्यातील खडी पुलाजवळ असलेल्या गोदावरी नदी पात्रात प्रतिभा भामरे या महिलेने आपल्या माणिक भामरे 2 वर्ष चिमुकल्यास कमरेला बांधून नदीपात्रात उडी घेतली. मागील काही दिवस दमदार पाऊस झाल्याने गोदावरी पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आहे. पाणी जास्त असल्याने मायलेकरांचा नदीत बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अग्निशमन कर्मचाऱ्यांच्या मदतीने दोन्ही मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात आले असून गंगाखेड रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. दरम्यान संबंधित महिलेचा पती, सासू सासरे फरार झाले असून त्यांच्यावर संशय व्यक्त केला जात आहे.